या माहितीचे प्रायोजक आहेत गोविंद शिल्प ट्विन अलिशान बंगलो प्रकल्प, टाकळी रोड, पंढरपूर.
दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. भीमा आणि निरा खोऱ्यातील आजचा पाऊस आणि याचबरोबर तिथल्या धरणांची जी पाणी पातळी वाढतीये तिथली स्थिती आपण पाहतो आहोत. सात जुलै दोन हजार चोवीस आज सकाळी सहा वाजेपर्यंत भीमा निरा खोऱ्यामध्ये चांगला पाऊस पडलेला आहे. घोड उपखोऱ्यातील पिंपळगाव जोगेवर छत्तीस मिलीमीटर पाऊस झाला आहे. माणिकडोहर बावीस, येडगाववर तेहतीस, वडदवर चौदा, डिंबेवर चौदा, चिलेवाडीवर सत्तावीस मिलीमीटर पावसाची नोंद आहे. भीमा उपखोऱ्यातील कलमोडी प्रकल्पावर सत्याहत्तर मिलीमीटर पाऊस झाला आहे. चासकमानवर छत्तीस, भामा आसखेडवर तेहतीस, वडिवळे प्रकल्पावर चौऱ्याऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद आहे. आंध्रा धरणावर बत्तीस. याचबरोबर मुळा मुठा उपखोऱ्यातील पवनावर चाळीस, कासारसाईवर सतरा, मुळशीवर सत्तर, टेमघरवर ऐंशी, वरसगाववर तेहतीस, पानशेतवर छत्तीस मिलीमीटर पाऊस झालेला आहे. निरा खोऱ्यातील गुंजवणी धरणावर एकतीस, निरा देवघर धरणावर पस्तीस, भाटघरवर सात, वीर धरणावर एक, नाझरेवर एक तर उजनी धरणावर तर पावसाची नोंद आहे.
तीन मिलीमीटर
या पावसामुळं भीमा खोऱ्यातील धरणं जी आहेत, भीमा निरा खोऱ्यातील धरणं ही आता वधारू लागलेली आहेत. या धरणांची स्थिती जर आपण पाहिली तर घोड उपखोऱ्यातील पिंपळगाव जोगे धरणे शून्य टक्के आहे. माणिकडोह चार पॉईंट सत्तावीस, येडगाव तीस पॉईंट नव्वद टक्के भरले, वडज तीन पॉईंट त्र्याण्णव टक्के, डिंभे सात पॉईंट अठ्ठ्याऐंशी, घोड पाच पॉईंट चौसष्ट, विसापूर एकोणीस पॉईंट एकोणसत्तर, चिलेवाडी हे धरण वीस पॉईंट अडुसष्ट टक्के भरलेलं आहे. भीमा उपखोऱ्यातील कलमोडी प्रकल्प तीस पॉईंट सदतीस, चासकमान दहा पॉईंट बहात्तर, भामा आसखेड पंधरा पॉईंट पंच्याहत्तर, वडिवळे सेहेचाळीस पॉईंट शहाऐंशी, आंध्रा तेवीस पॉईंट अठ्ठावन्न टक्के भरलं आहे. मुळा उप-, मुठा उपखोऱ्यातील पवना धरण वीस पॉईंट नव्याण्णव, कासारसाई सव्वीस पॉईंट पासष्ट, मुळशी तेरा पॉईंट चौऱ्याहत्तर, टेमघर तेरा पॉईंट एकोणचाळीस, वरसगाव तेरा पॉईंट सत्याहत्तर, पानशेत सत्तावीस पॉईंट तीस आणि खडकवासला धरण हे जवळपास पन्नास टक्के भरलेलं आहे. निरा खोऱ्यातील गुंजवणी धरणामध्ये सत्तावीस पॉईंट सात टक्के पाणीसाठा आहे. निरा देवघर पंधरा पॉईंट बासष्ट, भाटघर एकवीस पॉईंट एकतीस आणि वीर धरणामध्ये अठ्ठावीस टक्के पाणीसाठा आहे. उजनी धरण हे वजा अडोतीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के अशा स्थितीत आहे. नाझरे प्रकल्प हा शून्य टक्के स्थितीमध्ये आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.